चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आज आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की सध्या जर बघायला गेलं तर पावसाळा सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात जर आपण मासे हे खाद्य गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून वापरले तर तुम्हाला सांगतो हे कोणत्या वरदानापेक्षा कमी नाही. होय कुक्कुटपालक बांधवांनो, पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मच्छी वेस्टेजचा वापर करणं म्हणजे एखादं वरदानच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबड्यांसाठी पावसाळ्यात मच्छी वेस्टेजचा वापर आपण का करायला पाहिजे? गावरान कोंबड्यांसाठी पावसाळ्यात खाद्य म्हणून आपण मच्छी वेस्टेजचा वापर हा किती प्रमाणात करायला पाहिजे? आणि खरंच जर पावसाळ्यात आपण गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मच्छी वेस्टेजचा वापर करत असू तर हे वरदानासारखं कशामुळं आहे? असे कोणकोणते फायदे मच्छी वेस्टेजचा वापर पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून केल्याने होतात की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कुक्कुटपालनात होऊ शकतो आमूलाग्र बदल आणि ज्याच्यामुळे आपल्या गावरान कुक्कुटपालनाला पावसाळ्यात या ठिकाणी अनेको अनेक फायदे होऊ शकतात. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणूनच एकच विनंती करतो की माझी ही मेहनत बघून जरूर आपण चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. असं केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते, एक नवीन ऊर्जेचा संचार होतो. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे आपल्याला सुद्धा येणारा व्हिडिओ तात्काळ त्या ठिकाणी वेळेवरती उपलब्ध होतो. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पावसाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर आपण मासे हे खाद्य म्हणजे मच्छी वेस्टेजचा वापर जर करत असू तर तुम्हाला सांगतो, आपल्या गावरान कुक्कुटपालनामध्ये आपल्याला एकापेक्षा एक सरस असे फायदे होतात की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कुक्कुटपालनाचा चेहरा मोहरा हा बदलून जातो. मग मच्छी वेस्टेज हे एखाद्या वरदाना इतकं श्रेष्ठ असेल तर मच्छी वेस्टेजमध्ये असं काय आहे की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात आपल्याला खूप खूप फायदे होऊ शकतात. अशा मच्छी वेस्टेजचा वापर पावसाळ्यात का करावा, किती करावा, कशा पद्धतीनं करावा आणि मच्छी वेस्टेजचा वापर केल्याने काय काय फायदे होऊ शकतात, चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक. आज ही माहिती तुमच्या समोर सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की Risingstar parbhaniच्या अंतर्गत आता आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम हा सुरू केला आहे. मला माहिती आहे की आजवर तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. आजवर आपण गावरान कुकुट पालन करायचं म्हणून करत होतो, चार आठ कोंबड्या सांभाळायच्या, त्याच्या माध्यमातून मिळणारी अंडी घ्यायची, विकायची. आपल्या कोंबड्या कधी पंधरा वीसच्या वर गेल्याच नाही आणि वर्षानुवर्ष आपण जिथल्या तिथंच आहोत. पण खऱ्या अर्थानं नवीन पिढी या असणाऱ्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला करिअरच्या दृष्टीनं चूज करू इच्छिते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि हे अचूक मार्गदर्शन Risingstar parbhaniच्या माध्यमातून आता आपल्याला दिलं जाणार आहे. होय मित्रांनो, Risingstar parbhaniनं सुरू केली आहे सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाणार आणि या मार्गदर्शनाचा लाभ घेऊन चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव हा लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. आणि लक्षात घ्या, हे मार्गदर्शन दुसरं तिसरं कुणी नाही तर मी स्वतः करणार. म्हणजे आता थेट तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकतात, बोलू शकतात आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता. मग हे ऑनलाईन ट्रेनिंगचं कसं आहे की दर रविवारी संध्याकाळी सात वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असणार आहे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा एक लेक्चर होते, त्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती काय प्रतिकूल परिणाम होणार आहोत, त्याच्यामध्ये आपल्याला कोणती काळजी घ्यायला पाहिजे ज्यामुळे आपल्या कोंबड्यांचा मृत्यूदर कमी होईल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेगमेंट नंबर तीनमध्ये जेवढी काही प्रश्न आठवड्याभरात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी स्वतः देतो. हां, इतर दिवशी जे प्रश्न निर्माण झाले त्यांचे उत्तर देण्यासाठी आपले लखन सर आहेत. दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही त्यांना कॉल करून प्रश्नांचे उत्तर मिळवू शकता. म्हणजे आमचा उद्देश आहे की तुमच्यासोबत सातत्यानं जोडलेले राहावं आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जावं, ज्यामुळे तुम्हाला अडचण उद्भवणार नाही. आणि यासाठी आम्ही मुख्य टार्गेट सेट केले, पाच उद्दिष्ट ठरवले. पहिलं उद्दिष्ट काय आमचं की गावरान कोंबडी आणि गावरान पिले यांच्यामध्ये सर्वात जास्त खर्च कुठं होतो तर खाद्यावरती. तर आमच्यापाशी अशा भन्नाट संकल्पना आहेत की ज्याचा वापर करून आपण गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करू शकता.
दुसरी महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, की आता आपल्या कुक्कुटपालन व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचं म्हणलं तर आपली कोंबडी जगली वाचली पाहिजे, पिल्लं जगली वाचली पाहिजे. तर अशा परिस्थितीमध्ये मग कोंबड्यांचं आणि पिल्लांचं शंभर टक्के संरक्षण करायचं असेल तर योग्य वेळी लसीकरण व्हायला पाहिजे. मग लसीकरण कशा पद्धतीनं करायचं, कधी करायचं, हे सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाईल. आणि लसीकरण करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजावून सांगू इच्छितो की लसीकरण केल्यानंतर जरी कोंबडी व पिल्लांवरती आजार आले तर तो आजार तात्काळ ओळखून कोणता उपाय करायचा याबद्दल माहिती, की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर शंभर टक्के झिरो राहण्यास होईल मदत. त्याच्यानंतर तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट बघितलं तर आता आपल्या गावरान कोंबडीचं पिल्लांचं शत्रू पक्षी शत्रू प्राणी यांच्यापासून संरक्षण व्हावं. आपल्या गावरान कोंबडीचं पिल्लांचं या ठिकाणी अवकाळी पावसापासून म्हणा, त्यासोबत वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून, कडाक्याच्या थंडीपासून, गरमीपासून संरक्षण व्हावं ही आपली इच्छा. त्यासाठी आदर्श आणि मजबूत शेड पाहिजे. तर हा आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात कसा उभारायचा, कमीत कमी जागेत कसा उभारायचा, की ज्याच्यामुळे आपल्या पैशाची बचत होईल, मेहनतीची बचत होईल, जागेची बचत होईल, सगळं तुम्हाला समजावून सांगितलं जाणार आहे. चौथं जर उद्दिष्ट बघितलं तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करा. तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल तुम्हाला सखोल मार्गदर्शन केलं जाईल, की ज्यामुळे पिल्लू मोठे करेपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. आणि पाचवा आणि शेवटचं उद्दिष्ट आमचं असे की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाची निवड करून जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करू शकतात आपण लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल करायचा असेल तर या नंबरवर कॉल करा. केल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होईल. मग त्या ठिकाणी लखन सर काय म्हणतील, it's okay, तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती तुम्ही पाठवली की लगेचच लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होईल शंभर टक्के परिपूर्ण. तर अशा पद्धतीनं मित्रांनो जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर चला मित्रांनो, मुख्य विषयाकडे वळूयात की मच्छी वेस्टेजचा वापर पावसाळ्यात जर खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी केला तर आपल्या गावरान कोंबड्यांवरती एवढ्या प्रमाणात आमूलाग्र बदल होतील की ज्यामुळे तुम्ही विचार करू शकत नाहीत, एवढा नफा पावसाळ्यात प्राप्त करू शकतात. मग मच्छी वेस्टेज एवढं इम्पॉर्टंट का आहे पावसाळ्यात हे तुम्हाला समजावून सांगतो की ज्याला ब्रह्मास्त्र ही उपमा देण्यात आली आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, पावसाळ्याचा हा ऋतू आपल्या गावरान कोंबड्यासाठी घातक असण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे गावरान कोंबडी शीतरक्तपेशी असणारा पक्षी. बाहेरच्या वातावरणाशी गावरान कोंबडी सहजासहजी जुळवून घेऊ शकत नाही. बाहेरच्या वातावरणामध्ये जो आमूलाग्र बदल होतो की ज्यात थोडी आर्द्रता वाढते, बाष्पाचं प्रमाण वाढते, ह्युमिडिटी वाढते, तर याच्यामुळे गावरान कोंबडीच्या शरीरातलं तापमान त्या ठिकाणी कमी होते, कारण पावसाळ्यामध्ये एरवी तापमान कमी राहते. तर याच्यामुळे गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी झालं तर गावरान कोंबडीवर बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन येऊ शकते. याच्यामुळे पहिल्यांदा गावरान कोंबडीचं या ठिकाणी अंडे उत्पादन कमी होते, मग वजन कमी होते आणि त्यानंतर गावरान कोंबडी आजारी पडून एक्सपायर होते. अशा परिस्थितीमध्ये जर आपण योग्य प्रमाणात गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढवण्यास सक्सेसफुल झालो तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो आपली जी गावरान कोंबडी आहे तर ती या ठिकाणी आजारी पडणारच नाही. आता मच्छी वेस्टेजमध्ये काय असते की ज्याचा एवढा फायदा पावसाळ्यात होतो तुम्हाला समजावून सांगतो. मच्छी वेस्टेजमध्ये मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे गरमी, आणि गरमी अत्यंत महत्त्वाची आहे आपल्याला पावसाळ्यामध्ये. जर आपण मच्छी वेस्टेजचा खाद्य म्हणून वापर केला तर तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरातील गरमी वाढणार. गावरान कोंबडीच्या शरीरातली गरमी वाढली की तिच्या शरीरामध्ये एक बॉन्ड तयार होणार, त्याला आपण चक्रव्यूह ही संज्ञा देऊ. याच्यामुळे कोणतंही सहजासहजी बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शन गावरान कोंबडीवर आघात करू शकणार नाही. याच्यामुळे गावरान कोंबडी आजारी पडणार नाही. आणि जर गावरान कोंबडी आजारी पडली तर तो आजार जास्त बळावणार नाही, कारण ऑलरेडी गरमी उपलब्ध आहे शरीराच्या आतमध्ये. आता त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट काय की फक्त एवढंच होतंय का हो? नाही, तर या ठिकाणी मच्छी वेस्टेजमध्ये तुम्हाला सांगतो कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी असते. याच्यामुळे तुम्हाला सांगतो की आपली जी गावरान कोंबडी आहे तर ती गरमी वाढल्यामुळे कोंबडी कोंबडा क्रॉस होतील आणि कोंबडी आणि कोंबडा जो क्रॉस होणार आहे तर त्याच्यामुळे एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यावी लागेल की कोंबडी आणि कोंबडा जर क्रॉस होत असेल तर याच्यामुळं तुम्हाला अंडे तयार होण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण होताना दिसते. आता ही जी पोषक परिस्थिती आहे तर समजून घ्या, याच्यासोबत गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह पाहिजे तरच अंड तयार होणार. तर मच्छी वेस्टेज काय करते, गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी वाढवते, गावरान कोंबड्याच्या शरीरात गरमी वाढवते, ज्यामुळे गावरान कोंबडी आणि गावरान कोंबडा क्रॉस होत असतो आणि याच्यामुळं अंडे तयार होण्यासाठी पोषक परिस्थिती होते. आणि याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह ऑलरेडी असल्यामुळे त्या ठिकाणी अंडे पर्याप्त रूपाने आपल्याला प्राप्त होऊन जाते. याच्यामुळं मच्छी वेस्टेजचा वापर केल्यानं आपल्याला या ठिकाणी फक्त आजारापासून कोंबडी मुक्त होताना दिसत नाही, तर त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन सुद्धा तीस ते चाळीस टक्के वाढते. बरं, एवढंच होते का? तर नाही, याच्यासोबत तुम्हाला सांगतो की आपल्या गावरान कोंबडीला हायसा हा आहार दिला तर याच्यामुळं काय होते, शरीरातील ही गरमी पाचनतंत्रावरती अनुकूल परिणाम करते आणि याच्यामुळे कोंबडीनं खाल्लेलं खाद्य तिला पचायला मदत होते आणि याच्यामुळे गावरान कोंबडीनं खाल्लेलं अन्न पचल्यामुळं तिला ते भिनतंय आणि त्याच्यामुळं गावरान कोंबडीचं वजन वाढतंय.
म्हणजे लक्षात घ्या, मच्छी वेस्टेजचा वापर केल्याने कोंबडीवरती येणारे आजार याचं प्राबल्य कमी होते. गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन तीस ते चाळीस टक्के वाढते. गावरान कोंबडीचं वजन सुद्धा पंचवीस ते पस्तीस टक्के वाढते. मग मला सांगा की ज्या गोष्टीत नुकसान शून्य टक्के फायदा शंभर टक्के असेल तर ते ब्रह्मास्त्रापेक्षा कमी आहे का? ते कोणत्या वरदानापेक्षा कमी आहे का? तर अजिबात नाही. यामुळे आपण मच्छी वेस्टेजचा वापर गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून योग्य पद्धतीने योग्य प्रमाणात पावसाळ्यात करायलाच पाहिजे. आणि एक शेवटचा मुद्दा इथं महत्त्वाचा सांगणं गरजेचं आहे की बाबा मच्छी वेस्टेज म्हणजे आपल्या माणसांनी मासे खाण्यासाठी कट करून आणल्यानंतर जो भाग हा फेकून दिला जातो त्याला मच्छी वेस्टेज म्हणतात. आणि हे मच्छी वेस्टेज तुम्हाला सांगतो जवळपास फक्त वाहतुकीचा खर्च सोडला तर शून्य रुपयात उपलब्ध होते. म्हणजे तुमचा खाद्य खर्च कितपत वाचतो हा सुद्धा एक पॉइंट आहे. यामुळे लक्षात घ्या की मच्छी वेस्टेज कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाही, ब्रह्मास्त्रापेक्षा कमी नाही, कारण खाद्य खर्च सुद्धा झिरो होत आहे. आता या मच्छी वेस्टेजचा वापर आपण किती प्रमाणात दररोज करायला पाहिजे? तर बघा मित्रांनो, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खायचं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे की प्रति कोंबडी प्रति दिवस तीस ग्रामच्या आसपास मच्छी वेस्टेजचा वापर करायचा आहे. तुम्ही आणलेलं मच्छी वेस्टेज धुवून घ्या, धुतल्यानंतर त्याचं वजन करा आणि मग त्याला भिजवायला घाला रात्रभर. त्यानंतर सकाळी सकाळी कोंबड्यांना खायला घालायचं आहे. जर पिल्लं एक ते चार महिन्याच्या दरम्यानची असतील तर त्यांच्यासाठी मच्छी वेस्टेजचं प्रमाण मात्र निम्म करायला पाहिजे. मच्छी वेस्टेजचं हे प्रमाण किती करायला पाहिजे तर चार महिन्याच्या वरच्या कोंबड्यांसाठी जिथं आपण तीस ग्रॅम घेतो ते यांच्यासाठी पंधरा ग्रॅम घ्यायला पाहिजे. जर याचं प्रमाण पाच दहा ग्रॅम प्लस मायनस झालं तर असं काही खूप मोठं संकट आभाळ काय असं काही कोसळणार नाही, पण मला वाटते की बुवा अतिरेक व्हायला नको म्हणून हे समजावून सांगतो. तर या पद्धतीनं रात्रभर भिजवत घालून जर सकाळी आपण मच्छी वेस्टेज दिले तर तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस दिवसात आपल्या गावरान कोंबडीचं त्या ठिकाणी अंडे उत्पन्न वाढणार, वजन वाढणार, खाद्य खर्च कमी होणार आणि आपली गावरान कोंबडी आजारी पडणार नाही. यामुळं याला वरदानाची संज्ञा दिलेली आहे. तुम्ही विचार करून कमेंट सेक्शनमध्ये खरं सांगा की हे वरदानापेक्षा कमी आहे काय. तर मित्रांनो, हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सूक्ष्म पद्धतीने देत असतो आणि ही माहिती प्राप्त करून माझ्यासोबत ज जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव कुठेतरी आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्हाला कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. जसा आपण इथं कॉल केला की त्या ठिकाणी लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर आपल्या व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगते.
एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल आपल्या या ठिकाणी शंभर टक्के परिपूर्ण. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन आपण या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप मार्केटिंगचे तयार केले आहेत. या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकता. मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती की पावसाळ्यात जर आपण गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून योग्य पद्धतीने मच्छी वेस्टेजचा वापर केला तर तुम्हाला सांगतो आपला खूप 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 मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा होऊ शकतो. कशा पद्धतीने मी सांगितले समजून काही प्रश्न असतील तर विचार चला, कमेंट सेक्शनच्या माध्यमातून येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील सोल्युशन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. आणि एक कळकळीची विनंती आपल्या या ठिकाणी करतो की फार मेहनतीने आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून मी पाठवत आहे, त्यामुळं तुम्ही माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडते YouTube channel Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.